नमस्कार. आजच्या चर्चेत आपलं स्वागत आहे. आज आपल्यासमोर एक कागद आहे जो दिसायला अगदी साधा आहे, पण खूप महत्त्वाचा आहे.
हो.
हे आहे पालघर जिल्ह्यासाठीचं एक कृषी हवामान सल्लापत्रक. गोखले एज्युकेशन सोसायटीच्या कृषी विज्ञान केंद्राने हे 30 जानेवारी 2026ला जारी केलं आहे.
हो, आणि आपण याकडे फक्त एक हवामान अंदाज म्हणून नाही बघणार आहोत. म्हणजे या आकड्यांच्या आणि सल्ल्यांच्या मागे काय शास्त्र आहे याचा आपण आज सविस्तर आढावा घेऊया.
बरोबर. चला तर मग सुरुवात करूया थेट हवामानाच्या अंदाजापासून. काय म्हणतंय पत्रक? पुढचे 5 दिवस पालघरचं आकाश कसं असणार आहे?
तर पत्रकानुसार पुढचे 5 दिवस म्हणजे 30 जानेवारी ते 4 फेब्रुवारीपर्यंत हवामान अंशतः ढगाळ राहील.
ढगाळ.
हो, पण खरी मोठी गोष्ट पाऊस नाहीये, तापमान आहे. किमान तापमान म्हणजे रात्रीचं तापमान, जे गेल्या आठवड्यात साधारण 15 अंश होतं, ते आता 17 ते 21 अंशांपर्यंत वाढणार आहे आणि दिवसाचं कमाल तापमान 33-34 अंशांवर राहील.
एक मिनिट, म्हणजे रात्रीच्या तापमानात एकदम 5-6 अंशांची वाढ आहे. आता सामान्य माणसाला हे छान वाटेल की चला थंडी कमी झाली, पण पिकांसाठी याचा अर्थ काय होतो? म्हणजे झाडांना कळतो का हा बदल?
खूप छान मुद्दा आहे. नक्कीच कळतो. खरं तर झाडांसाठी हा एक प्रकारचा शॉक असतो. रात्रीची जी थंडी असते ना, ती त्यांना आराम देते, त्यांची ऊर्जा वाचवते. जेव्हा रात्री अचानक उबदार व्हायला लागतात, तेव्हा झाडाची चयापचय क्रिया म्हणजे मेटाबॉलिझम ती वाढते आणि ती जास्त ऊर्जा खर्च करू लागतात. आणि आता सरळ सरळ इफेक्ट फुलांच्या आणि फळांच्या वाढीवर होऊ शकतो.
अच्छा. आणि आर्द्रतेबद्दल काय? म्हणजे हवेतला जो दमटपणा असतो.
तिथेही मोठा बदल आहे. सकाळची आणि दुपारची दोन्ही वेळची आर्द्रता कमी होणार आहे.
म्हणजे हवा कोरडी होणार.
अगदी. सोप्या भाषेत सांगायचं तर हवा कोरडी होणार आहे. आता विचार करा, वाढलेलं तापमान आणि कोरडी हवा हे मिश्रण म्हणजे झाडांमधून बाष्पीभवनाचा वेग प्रचंड वाढतो. याचा अर्थ झाडांना जास्त तहान लागणार.
इथे एक विस्तारित श्रेणी अंदाज म्हणजे ERFSचा पण उल्लेख आहे, जो पुढच्या आठवड्यासाठी आहे. हे शेतकऱ्यांच्या नियोजनात कसं मदत करतं?
ERFS म्हणजे थोडं लांबचं पाहणं. यानुसार 5 ते 11 फेब्रुवारी दरम्यान दिवसाचं तापमान सरासरीपेक्षा जास्तच राहणार आहे. पण रात्रीचं तापमान मात्र सरासरी इतकं किंवा त्यापेक्षा कमी होऊ शकतं.
अरे बापरे.
याचा अर्थ दिवसा प्रचंड उष्णता आणि रात्री अचानक थंडी असा दुहेरी ताण पिकांवर येऊ शकतो. मग ह्या माहितीमुळे शेतकऱ्याला पाण्याच्या पाळ्यांचं किंवा फवारण्यांचं नियोजन आठवडाभर आधीच करता येतं.
समजलं. तर हवामान थोडं लहरी आणि पिकांसाठी आव्हानात्मक असणार आहे. मग या हवामानाचा थेट परिणाम म्हणून काही तातडीचा धोका सांगितला आहे का पत्रकात?
हो, एक स्पष्ट इशारा दिलाय. ढगाळ हवामान आणि वाढलेली उष्णता हे वाल आणि चवळी या पिकांवर मावा किडीच्या वाढीसाठी एकदम परफेक्ट वातावरण आहे. मावा ही कीड ढगाळ वातावरणात खूप वेगाने पसरते.
त्यामुळे शेतकऱ्यांनी बागेत फेरफटका मारून पानांच्या खालच्या बाजूला लक्ष ठेवावं असा सल्ला दिला आहे. चला, आता या हवामानाच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या पिकांसाठी दिलेल्या सल्ल्याकडे वळूया. कोकण म्हटलं की आधी आंबा येतो. सध्या मोहोर आणि फळधारणेची अवस्था आहे. या नाजूक अवस्थेत हा हवामानाचा बदल धोकादायक ठरू शकतो. हो, आणि म्हणूनच आंब्यासाठीचा सल्ला खूप तपशीलवार दिला आहे. पहिली गोष्ट म्हणजे पाणी. ज्या बागांमध्ये फळधारणा झाली आहे तिथे फळगळ रोखण्यासाठी पाण्याची सोय असेल तर प्रत्येक झाडाला 150 ते 200 लिटर पाणी द्यायला सांगितलं आहे.
150 ते 200 लिटर? हे तर खूप जास्त वाटतंय. एवढ्या पाण्याची गरज का?
कारण आपण मगाशी जे बोललो, वाढलेलं तापमान आणि कोरडी हवा यामुळे झाड प्रचंड पाणी बाहेर टाकतं. जर आपण त्याला मुळांद्वारे पुरेसं पाणी दिलं नाही तर ते स्वतःला वाचवण्यासाठी फळं गाळून टाकतं. ही झाडाची एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. ती फळगळ रोखण्यासाठी एवढं पाणी गरजेचं आहे. आणि सोबतच झाडाच्या बुंध्याभोवती गवत किंवा पालापाचोळ्याचं आच्छादन करायला सांगितलं आहे.
म्हणजे ओलावा टिकून राहावा म्हणून?
अगदी, जेणेकरून जमिनीतील ओलावा टिकून राहील.
हे झालं पाण्याचं. पण कीड आणि रोगांचं काय? त्यासाठी काय सल्ला आहे?
त्यासाठी एक एकत्रित फवारणी सुचवली आहे. म्हणजे एकाच फवारणीत अनेक शत्रूंना रोखायचं. सध्याच्या काळात आंब्यावर तुडतुडे, फुलकिडे आणि भुरी नावाचा रोग या तिघांचा धोका असतो. त्यासाठी एक कीटकनाशक जे या दोन्ही किडींवर काम करेल आणि एक बुरशीनाशक.
जे भुरी रोगासाठी.
हो, जे भुरी रोगाला थांबवेल असं मिश्रण फवारायला सांगितलं आहे. यामुळे शेतकऱ्याचा वेळ, पैसा आणि मेहनत तिन्ही वाचतात.
इथे एक अजून मुद्दा दिसतोय जो मला खूपच अनपेक्षित वाटला. याच फवारणीत 2% युरिया मिसळण्याचा सल्ला दिला आहे. युरिया तर आपण खत म्हणून जमिनीतून देतो, तो थेट फवारणीत. यामागचं शास्त्र काय?
अगदी बरोबर प्रश्न. तुम्ही विचार करा, कीड आणि रोगांमुळे झाड आधीच तणावाखाली आहे आणि त्याचवेळी त्याला फळं टिकवून ठेवायची आहेत. अशा वेळी फवारणीतून दिलेला युरिया पानांमधून थेट शोषला जातो आणि झाडाला एक इन्स्टंट एनर्जी बूस्ट मिळतो. जसं आपल्याला थकवा आल्यावर आपण ग्लुकोज पितो तसंच काहीसं. या ऊर्जेमुळे झाडाची फळं धरून ठेवण्याची ताकद वाढते आणि फळगळ कमी होते. हा एक अत्यंत कमी खर्चातला आणि प्रभावी उपाय आहे.
वा, म्हणजे एकाच फवारणीत संरक्षण आणि पोषण दोन्ही साधलं जात आहे. आंब्याचं व्यवस्थापन किती गुंतागुंतीचं पण शास्त्रीय आहे हे कळतंय. आता आंब्यासारख्या प्रस्थापित फळबागेकडून नव्याने सुरुवात होणाऱ्या पिकांकडे वळूया. उन्हाळी भात आणि भुईमुगाबद्दल काय सल्ला आहे?
उन्हाळी भात ज्यांनी रोपवाटिकेत लावला आहे त्यांच्यासाठी सल्ला सोपा आहे. नियमित पाणी द्या आणि पेरणीनंतर 15 दिवसांनी युरियाचा दुसरा हफ्ता द्या, म्हणजे रोपांची वाढ जोमात होईल.
ठीक आहे.
पण भुईमुगासाठी पेरणीपूर्वीच्या दोन प्रक्रिया खूप महत्वाच्या आहेत.
कोणत्या प्रक्रिया आहेत त्या?
पहिली आहे बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया. म्हणजे बियाण्याला पेरण्यापूर्वी थायरमसारखं बुरशीनाशक चोळायचं. हे बियाण्याभोवती एक संरक्षक कवच तयार करतं.
जेणेकरून जमिनीतील बुरशी त्याला इजा पोचवू शकत नाही. पण दुसरी प्रक्रिया त्याहूनही रंजक आहे.
ती कोणती?
ती आहे रायझोबियम जीवाणू संवर्धनाची प्रक्रिया.
थांबा, हे रायझोबियम जीवाणू संवर्धन हे नेमकं काय? हे काही रासायनिक खत आहे का?
नाही, उलट हे रासायनिक खताचा खर्च वाचवणारं एक जैविक अस्त्र आहे. हे उपयुक्त जीवाणू आहेत. भुईमुगासारख्या शेंगवर्गीय पिकांच्या बियाणाला हे जीवाणू लावले की ते मुळांवर गाठी तयार करतात. या गाठी म्हणजे झाडासाठीच्या नैसर्गिक खत फॅक्टरी असतात.
नैसर्गिक खत फॅक्टरी?
हो, ज्या हवेतला नायट्रोजन थेट शोषून घेतात आणि झाडाला पुरवतात. म्हणजे थोडक्यात काय, तर झाड स्वतःसाठी युरिया तयार करायला लागतं.
अविश्वसनीय! म्हणजे आपण फक्त बियाण्याला काही जीवाणू लावून रासायनिक खतांवरील अवलंबित्व कमी करू शकतो. आता पालघरच्या काही खास पिकांकडे येऊया. चिकू आणि सफेद जामून.
हो, पालघर चिकूसाठी प्रसिद्ध आहे. चिकूमध्ये सध्या बी पोखरणाऱ्या अळीचा धोका असतो. यासाठी फवारणीपेक्षाही महत्वाचा सल्ला दिला आहे, तो म्हणजे बाग स्वच्छता.
म्हणजे?
म्हणजे खाली पडलेली कीड लागलेली फळं आणि पालापाचोळा नियमित गोळा करून नष्ट करावा, कारण या अळीचे कोश याच कचऱ्यात वाढतात. आधी सोर्सच नष्ट केला की पुढचा धोका टळतो आणि त्यानंतर गरज पडल्यास प्रोफेनोफॉस सारख्या कीटकनाशकाची फवारणी करावी.
आणि सफेद जामूनबद्दल? तिथे फळमाशीचा उल्लेख आहे.
सफेद जामूनमध्ये सध्या फळधारणेची अवस्था आहे आणि यावेळी फळमाशीचा धोका असतो. ही माशी फळांमध्ये अंडी घालते आणि आत अळ्या तयार होतात. यावर नियंत्रणासाठी सरसकट फवारणी करण्याऐवजी फळमाशी सापळे लावण्याचा सल्ला दिलाय. एकरी फक्त 4 सापळे. हे सापळे नर माशांना आकर्षित करून मारतात, त्यामुळे त्यांचं प्रजननच थांबतं. हा पर्यावरणाची काळजी घेणारा एक हुशार उपाय आहे.
म्हणजे प्रत्येक किडीसाठी एकच उपाय नाही, तर तिच्या जीवनचक्रानुसार वेगवेगळी रणनीती वापरावी लागते. भाजीपाला पिकांबद्दल काय? मिरची आणि कलिंगडसाठी काही विशेष सूचना आहेत का?
आहेत. मिरचीवर सध्याच्या हवामानात फुलकिडे, कोळी आणि पांढरी माशी अशा रसशोषक किडींचा हल्ला होऊ शकतो. या सगळ्या मिळून झाडाची पानं वेडीवाकडी करतात, ज्याला शेतकरी चुरडामुरडा किंवा बोकड्या रोग म्हणतात.
हो हो, ऐकलंय मी.
यावर नियंत्रणासाठी डायमिथोइट सारख्या रासायनिक किंवा कडुनिंबाच्या अर्कासारख्या जैविक फवारणीचा पर्याय दिलाय.
इथे निळ्या रंगाच्या चिकट सापळ्यांचाही उल्लेख आहे, त्याचा काय उपयोग?
हा एक खूप मजेशीर भाग आहे. वेगवेगळ्या किडी वेगवेगळ्या रंगांकडे आकर्षित होतात. फुलकिडे निळ्या रंगाकडे जास्त आकर्षित होतात. त्यामुळे शेतात निळे चिकट सापळे लावले की हे किडे त्याला जाऊन चिकटतात.
अच्छा.
आणि आपल्याला कळतं की त्यांचा प्रादुर्भाव वाढतोय. म्हणजे हे सापळे नियंत्रणाचं आणि निरीक्षणाचं दोन्ही काम करतात.
आणि कलिंगडातल्या नागअळीचं काय? नावावरून तर ती खूपच त्रासदायक वाटतीये.
हो, ही अळी पानांच्या 2 थरांच्या मध्ये शिरते आणि आतल्या आत हिरवा भाग खात पुढे जाते.
त्यामुळे पानांवर वेड्यावाकड्या पांढऱ्या रेषा दिसतात, जणू काय तिने नकाशा काढलाय.
अरे देवा!
यामुळे झाडाची अन्न तयार करण्याची प्रक्रिया मंदावते. यावर नियंत्रणासाठी निंबोळी अर्काची फवारणी प्रभावी ठरते.
या सगळ्या चर्चेत मला काळ्या मिरीबद्दलची माहिती वाचून खूप आश्चर्य वाटलं. आपण नेहमी वाळवलेली काळी मिरी बघतो, पण ती काढल्यावर उकळत्या पाण्यात टाकतात हे मला नवीन आहे. या प्रक्रियेमागे काही खास शास्त्र आहे का?
नक्कीच आहे. काळ्या मिरीच्या घोसातले एक दोन दाणे पिवळे किंवा तांबडे झाले की तो घोस काढायला सांगतात. त्यानंतर ती मिरी फक्त एका मिनिटासाठी उकळत्या पाण्यात बुडवून काढायची. या प्रक्रियेला ब्लांचिंग म्हणतात.
ब्लँचिंग.
हो. यामुळे दोन गोष्टी होतात. एक म्हणजे मिरीच्या दाण्यावरची साल मरते आणि तिला एक समान काळा रंग येतो. आणि दुसरं, यामुळे मिरी वाळण्याची प्रक्रिया खूप लवकर होते. या एका छोट्याशा प्रक्रियेमुळे मिरीची गुणवत्ता आणि पर्यायाने बाजारभाव दोन्ही वाढतात.
कमाल आहे. म्हणजे प्रत्येक पिकाच्या काढणीनंतरच्या प्रक्रियेतही एवढं विज्ञान दडलेलं आहे. शेवटी नारळ, सुपारी आणि मोगरा या बागांसाठी काही सामान्य सूचना आहेत का?
हो, या तिन्ही बागांसाठी एकच समान आणि महत्त्वाचा सल्ला आहे, पाणी व्यवस्थापन. आपण सुरुवातीलाच पाहिलं की हवा कोरडी आहे आणि तापमान जास्त आहे.
बरोबर.
त्यामुळे या बागांना नियमितपणे पाणी देणं गरजेचं आहे. नारळ आणि सुपारीला 7-8 दिवसांच्या अंतराने, तर मोगऱ्याला गरजेनुसार पाणी द्या, जेणेकरून उष्णतेचा ताण झाडं सहन करू शकतील.